दिल्या घरी सुकीरा हॅलो वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल कसे आहात तुम्ही मी रुपाली नाईक तुम्हाला सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती कशी लागली एकदम मस्त हा huh? दा बोकन ही मेक पाणीपुरी फॉर मी हा कशी <laughs> बनवतात का असं शेवपुरी माका पण शेवपुरी सर कशी लागता बरी <laughs> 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 लागता <laughs> हे बघा किती जुनी आई वीर <laughs> हा काय काम oh, तसली mm. <shriek> <shriek> होळीच्या आधी केल्या होळी सेलिब्रेट <laughs> <नहीं ला। laughs> कितक्या एकदम पाणी आटला बघा तो रवल तडे किती रुपये बरे होत इतके स्वस्त पाच रुपये चल या थर्टी रुपी रुप रुपये तर चल पाच रुपया ना नाही थर्टी रुपी <laughs> म्हणजे चार तर किती रुपयाचे हाल एकशे वीस रुपये वन वन टेवटी <laughs> वन टेवटी भाजी मसाल्याची मिरची नाही Tujuh teman mandara jatuh liut Bye Pidlu Jangan tumi ada Dile gari sukira Dile gari sukira Dile gari Mau Mau गोलम वगैरे भात खात तर मंडळीनं व्हिडिओ कसं वाटलं तर नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असतात तर नक्की लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका बाय बाय